महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर नगरी आता कार्तिक वारीसाठी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. मंदिर परिसर आणि इतर शहरामधल्या इतर रस्त्यांवर लाईट आणि वेगवेगळ्या प्रकारची सजावट मंदिर समिती आणि नगर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. मात्र पालखी मार्ग म्हणून जो निर्माण केलेला आहे तो पुणेपासून पंढरपूरपर्यंत येणाऱ्या पालखी मार्गातील वाखरी ते सरगम चौक हा जो मार्ग आहे हा मात्र गेल्या अनेक वर्षांपासून अजून पूर्णत्वास झालेला नाही आणि हा मार्गाचं काम अतिशय धीम्या गतीनं चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या वारकरी असतील, त्यांची वाहनं असतील, यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागत आहे. आपण पाहू शकतो या अशा खोदलेल्या आणि खडतर रस्त्यामधून हे वारकरी दिंडी मार्ग काढत चाललेली आहे आणि आपण अंदाज घेऊ शकता किती या वारकऱ्यांना त्रास होत असेल या अशा मार्गावरून किंवा अशा रस्त्यावरून जायचं आहे. त्यामुळे विठुनामाच्या गजरात निघालेले हे वारकरी रस्ता मात्र खडतर तुडवत चाललेले आहेत. आपण जर पाहिलं तर वाखरीपासून ते कॉलेज चौक जो आहे, KBP college चौक, इथपर्यंत रस्ता जागोजागी उकरून ठेवलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता पूर्णत्वास गेलेला नाही, पूर्ण झालेला नाही. आपण पाहू शकतो इथं रस्ता खांदून ठेवलेला आहे, मुरमाचे ढिगारे पडलेले आहेत, परंतु रस्ता पूर्ण नसल्यामुळे वारकऱ्यांना आणि त्यांच्या वाहनांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. इतकंच नाही तर स्थानिक जे लोक आहेत, ते वाहनधारक आहेत, त्यांना देखील मोठ्या त्रासाला सामना करावा लागत आहे. या भागामध्ये वारंवार छोटे मोठे अपघात देखील घडलेले आहेत, परंतु रस्ता पूर्ण होत नाही. बांधकाम विभाग असेल किंवा नॅशनल हायवे अथॉरिटी असेल, यांनी या ठेकेदाराला खरं तर हा रस्ता वेळेत पूर्ण करण्याची अट घालायला पाहिजे, परंतु ठेकेदार अतिशय धीम्या गतीनं काम करत असून देखील प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. हा नेमका ठेकेदार कोण आहे, त्याला एवढी सवलत का मिळते, त्याला एवढा सॉफ्ट कॉर्नर का मिळतो, हा प्रश्न अनुत्तरित आहे. हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावा अशी इथल्या स्थानिक नागरिकांची, वाहनधारकांची आणि राज्यभरातून, देशभरातून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकऱ्यांची देखील मागणी आहे. आता हा रस्ता नेमका कधी पूर्ण होणार हा प्रश्न इथल्या नागरिकांना पडत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.